नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. शरद पवार काका आणि अजितदादा म्हणजे पुतण्या. का पुतण्याची जोडी महाराष्ट्राने अनेक वर्षे पाहिली. 2 वर्षापूर्वी पुतण्या काकाची पार्टी हायजॅक करून गेला. म्हणजे अजितदादा आणि शरद पवार हे दोघं वेगवेगळे झाले, तरी दोघं एकमेकांना भेटतात अधूनमधून. त्यामुळे मग चर्चा सुरू होते, रंगते की दादा परत जाणार काय. तसंच काहीतरी आता होणार की काय असं दिसत आहे. कारण राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुप्रीमो अजितदादा, राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा यांनी पिंपरी चिंचवडमध्ये एका कार्यक्रमात केलेल्या एका वक्तव्याची जोरदार चर्चा आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा पिंपरी चिंचवडमध्ये सत्कार करण्यात आला. त्या सोहळ्यात अजितदादांचं भाषण सध्या चर्चेचा विषय आहे. अजितदादा म्हणाले की आम्ही आमच्या कुटुंबात शरद पवारांना दैवत मानत होतो, कालही मानत होतो आणि आम्ही आजही दैवत मानतो. म्हणजे राष्ट्रवादीमध्ये फूट पडून 2 वर्ष जास्त आली आहेत, पण शरद पवार हे आजही आपले दैवत आहेत असं अजितदादांनी आज म्हटलेलं आहे. म्हणजे मग अजितदादांच्या मनात काय आहे? कारण हे दोघं काका पुतण्या एकत्र आहेत, एक आहेत, ते कधीही एकत्र येऊ शकतात अशी चर्चा पहिल्या दिवसापासून सुरू असते. म्हणजे अजितदादांनी शरद पवारांना आपलं दैवत म्हटलं असलं तरी त्यांनी दुसरा हातही दुसऱ्या तबल्यावर ठेवला आहे. अजितदादा म्हणाले की आज देशाला मोदींसारखा नेता मिळाला आहे, त्यामुळे भारताची मान जगात उंचावत आहे, त्यांच्या पाठीशी कुठेतरी उभं राहायला हवं म्हणून आपण आपला निर्णय घेतला आहे.
म्हणजे अजितदादा मोदी सोबतच राहायचं आहे असं सुचवतात. मग तळ्यात की मळ्यात? अजितदादा तळ्यात मळ्यात आहेत का? दैवत दोन असू शकत नाही, दैवत एकच असू शकत. ते शरद पवार आहेत. मग घरातलं दैवत वेगळं आणि घराबाहेरचं दैवत वेगळं असं काही प्रकार आहे का? तळ्यात मळ्यात राहू नका असा सल्ला या कार्यक्रमात बोलताना अजितदादांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला. परंतु ते स्वतः कुठं आहेत, तळ्यात आहेत की मळ्यात आहेत? आता अर्थात त्याचा निर्णय भविष्यच करेल. सध्या तरी अजितदादा इकडे आहेत आणि तिकडे आहेत असं आजचं या कार्यक्रमावरून समजूया आपण, लोक समजतील. 2 वर्षापूर्वी राष्ट्रवादीत फूट पडली. अजितदादा 40-42 आमदार घेऊन काकाला सोडून बाहेर पडले आणि त्यांनी भाजपसोबत बसून महायुतीमध्ये सहभागी झाले. आज अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. बारामतीमध्ये त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा पवार यांना उभं करून लोकसभा निवडणुकीत आपली ताकद पाहिली. सुनेत्रा पवार यांच्या विरोधात शरद पवारांची कन्या म्हणजे सुप्रिया सुळे उभ्या होत्या. सुप्रिया सुळे जिंकल्या. ही काका पुतण्याची लढाई ही लुटूपुटूची आहे की खरीखुरी आहे? कारण राष्ट्रवादी सोडताना अजितदादांचे केलेले भाषण अजूनही आठवते अनेकांना, अनेकांना आठवते. शरद पवारांनी आता विश्रांती घेतली पाहिजे, त्यांचं वय झालंय, त्यांनी आता मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहिलं पाहिजे असा सल्ला जाहीरपणे अजितदादांनी दिला होता काकाला आपल्या.
पण काकांनी ऐकलं नाही. काका रिटायर व्हायला तयार नाहीत. त्यामुळे मग पुतण्याच बाहेर पडला, पूर्ण पार्टी घेऊन गेला. परंतु बारामतीचं एकूणच राजकारण असं आहे की दोघांनाही बारामती हवी आहे. शरद पवारही बारामती सोडायला तयार नाही, अजितदादाही बारामती. हे युद्ध सुरू आहे ते बारामतीसाठी सुरू आहे. लोकसभेत बारामती शरद पवारांच्या कन्येने जिंकली, पण विधानसभा निवडणुकीत बारामती ही जागा अजितदादांनी घेतली. म्हणजे दोघांनी वाटून घेतलं आहे का, म्हणजे की बा विधानसभेत तू राज्य कर, पण दिल्लीमध्ये माझ्या पोरीला काम करू दे, असं म्हणजे अघोषित असं काही ठरलं आहे का काय? कारण इकडे लोकसभेला जर सुप्रिया सुळे येतात तर इकडे विधानसभेला बारामतीमध्ये शरद पवारांचा नातू का निवडून येऊ शकत नाही? हे बारामतीकरांना अजूनही कोड आहे. बारामतीकरांना अजूनही वाटते हे दोघं काका पुतण्या एकत्र येतील. अजून काही घडलेलं नाही, पण बरंच काही घडू शकते. कारण अजितदादांनी पुन्हा एकदा सांगितलं आहे, शरद पवार दैवत होते आणि दैवत आहेत आमच्या कुटुंबात. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.